नमस्कार मित्रांनो, बंधूंनो, आज सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, उद्या आठ नोव्हेंबर ते चौदा नोव्हेंबर पर्यंत राज्याच्या उत्तरेकडील भागात, त्याचबरोबर दक्षिणेकडे सुद्धा काही भागात थंडीची लाट येण्याची शक्यता आहे. त्या लाटेसंदर्भातला हा नकाशा आहे. सॉरी, हा नकाशा आपण काय करू, समजून घेऊ. मित्रांनो, या ठिकाणी सूची दाखवलेली आहे. आठ नोव्हेंबर ते चौदा नोव्हेंबरचा हा नकाशा आहे. वेगवेगळे कलर या ठिकाणी दाखवलेले. सर्वात डार्क कलर आपल्याला जास्त थंडीचा निर्देशांक देतो किंवा जास्त थंडीचे संकेत देतो. त्यानंतर निळा कलर आहे, हा राज्यात कशा पद्धतीने थंडी राहील या संदर्भातला गाईडलाईन आपल्याला ते सांगतात. त्यानंतर फिकट निळा आहे, या कालखंडात किती राहील तर ही आधी आपण समजून घेऊ. जो डार्क कलर आपल्याला दिसत आहे राज्याच्या वेगवेगळ्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी फर्स्ट दिसत आहे पहा, तर या ठिकाणी आठ अंश ते दहा अंश सेल्सिअस पर्यंत तापमान घसरणार आहे. आपण म्हटलं होतं मित्रांनो की राज्यात साधारणतः बारा तारखेला बऱ्याचशा शहराचं, उत्तरेकडील भागातल्या शहराचं तापमान हे दहा अंश सेल्सिअस पर्यंत येऊ शकतं. तर या ठिकाणी आठ ते दहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद आपल्याला होताना दिसते. नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावतीचा उत्तर भाग या भागात होते, वर्ध्याचा उत्तर भाग आहे आणि एकूणच हे राज्याचा जो उत्तर भाग आहे या भागात थंडीची लाट असेल. पूर्वेकडे थोडीशी ती कमी असेल, परंतु राज्याच्या या भागात या ठिकाणी पहा नाशिक दिसते आपल्याला, अहिल्यानगर आहे, जामखेड आहे, त्यानंतर बार्शी आहे. अगदी बार्शी खाली इकडं उमरग्यापर्यंत ही थंडीची लाट जात आहे, लक्षात घ्या. या कालखंडात सोलापूर, सांगली, सातारा, साताऱ्याला हे महाबळेश्वरचं ठिकाण आहे उंचावर, या ठिकाणी थंडी राहणार आहे. त्यानंतर जुन्नर या ठिकाणी पर्वती प्रदेश आहे, उंच भाग आहेत काही, या भागात सुद्धा थंडीची लाट राहणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या सुद्धा भागात जो म्हैसमाळचा पट्टा आहे या ठिकाणी आपल्याला दिसतो, या म्हैसमाळच्या पट्ट्यामध्ये थंडी राहणार आहे, कन्नड वगैरे त्या भागात. तर अशा रीतीनं संभाजीनगरच्या पश्चिम भागात सुद्धा थंडी असेल. यामध्ये वैजापूर, गंगापूर या तालुक्यांचा सुद्धा समावेश आहे. तर अति थंडीचे जे स्पॉट आहेत ते आपल्याला या ठिकाणी स्पष्ट दिसतात. परंतु या कालखंडात महाराष्ट्रात इतरत्र दहा अंश ते बारा अंश पर्यंत तापमान जाऊ शकतं. रात्रीच्या तापमानाची घसरण्याची नोंद आहे. आपण मागच्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की रात्रीचा पारा मोठ्या प्रमाणावर घसरेल. हा जो कलर आपल्याला दिसतो निळा, हा दहा अंश ते बारा अंशापर्यंत तापमान आठ नोव्हेंबर ते चौदा नोव्हेंबर पर्यंत राहील. त्यानंतर फिकट जो दिसतो पुणे वगैरे भाग, या पुणे भागात थंडीचं प्रमाण थोडंसं कमी दिसेल. सांगली, सातारा अगदी हा पूर्णपणे घाट परिसर आहे, या घाटात थंडीचं प्रमाण कमी दिसेल. त्यानंतर चौदा ते सोळा अंश तापमान हे तुम्हाला कोकण किनारपट्टीला समांतर असणारा जो काही सह्याद्रीच्या पर्वतरांग आहेत त्या भागात आपल्याला कमी थंडी दिसते. आणि अगदी मित्रांनो पिवळा कलर जो दिसतो सोळा ते अठरा अंश हा समुद्राच्या सानिध्यातला भाग आहे, हा उबदार असतो, समुद्र किनारे उबदार असतात. मित्रांनो हे संपूर्ण तुम्ही किनारपट्टी पहा, पिवळ्या कलरमध्ये दिसते, येलो कलरमध्ये दिसते. तर अशा रीतीनं हा थंडीचा मॅप आहे, हा थंडीचा नकाशा आहे, तो तुम्हाला मी सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. अशा पद्धतीनं या थंडीच्या कालखंडात आपण आपली आपल्या पाळीव प्राण्यांची निश्चित काळजी घ्या. ही थंडी रात्रीची असणार आहे. दिवसा मित्रांनो दिवस थोडासा उबदारच राहणार आहे, त्यामुळे दिवसाची थंडी सध्या तरी पडणार नाही. आणि चौदा तारखेपासून परत एकदा आपण पाठीमागे म्हटलेलं आहे की दक्षिणेकडील जो मान्सून आहे, ईशान्य मान्सून, या कालखंडातला या काळातला परिणाम हा राज्याच्या दक्षिण भागात होत असतो. आणि म्हणून चौदा तारखेपासून परत एकदा राज्यात ढगाळ वातावरण व्हायला सुरुवात होईल दक्षिणेकडून. थोडासा उत्तर भागात त्याचं प्रमाण कमी असेल आणि त्यामुळे उत्तर भागात ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता कमी आहे चौदा ते आठ डिसेंबर पर्यंत. तर मित्रांनो आपण हे सातत्याने पुढील सिस्टीमचा सुद्धा अंदाज पाहणार आहोत, त्यामुळे सातत्याने व्हिडिओ पाहत चला, फॉलो करा, लाईक करा. एवढंच या निमित्ताने सांगतो, थांबतो, धन्यवाद.